सद्गुरु साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी श्री साई भक्त शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा पंचवीसावे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे नोंदणीसाठी संपर्क साई नाईन ग्रुप कार्यालय अयोध्या हॉस्पिटल पिंपळवाडी रोड शिर्डी मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस ब्याण्णव अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी तसेच पंच्याण्णव अकरा नव्वद एकोणनव्वद नव्व्याण्णव श्री साईबाबा संस्थांमधील कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नी आपण नेहमीच पाठपुरावा करत आलो असून संस्थांमधील एक हजार नऊशे ऐंशी कर्मचाऱ्यांचा पगार वाढ त्याचबरोबर समान काम समान वेतननुसार आउटसोर्स मधील कर्मचाऱ्यांचा पगार वाढ होण्याची आपली भूमिका असून येत्या पंचवीस तारखेला मुख्यमंत्री शिर्डीत येणार आहे यावेळी हा निर्णय देतील असा विश्वास शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केलाय यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते आदींसह संस्थान कर्मचारी उपस्थित होते सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्यावेळी सी ओकडे मिटिंग लावली होती आणि त्या मिटिंगनुसार त्या ठिकाणी पा पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी हे कायमस्वरूपी घ्यावा अनेक वर्षे त्यांच्या ज्या अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्याचं काम कामगारांनी केलेलं आहे दोन हजार चौदाला मी खासदार झाल्यानंतर ते दे त्यांचा पाठिंबा दोन हजार चौदाला मताच्या रूपाने दोन हजार एकोणीसला मताच्या आणि मित्राच्या त्याने त्यांनी संघर्ष केला आणि खासदार म्हणून मी त्यांना मदत देखील केलेली आहे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री मोदय यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण त्यांना रो पगार वाढावा ही भूमिका कोरोना काळामध्ये त्यांच्या वीस टक्के चाळीस टक्के पगार कापला होता परभटन लोकांना ज्या लोकांना चौदा हजार बारा हजार नऊ हजार पगार आहे त्यांचे चाळीस टक्के पगार कापले परंतु जे परबडन होते त्यांना न्याय मिळाला आणि जे रोजंदारी होते त्याच्यावर अन्याय झालेला आहे त्यासंदर्भात मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केली होती आणि त्यांनी चाळीस टक्के पगार त्यावेळेस चालू केला होता परंतु ह्या भागामध्ये ह्या परिसरातलेच कामगार आहे मुलाला कुठे कुठे चि चिकवलं पाहिजे मुलगा सहाय्य संस्थेमध्ये आई आईवडिलांनी एवढी मेहनत करून त्यांना घर भाडं त्यांचा मुलांचा खर्च शाळेचा खर्च त्यांना न परवडणार आहे पण मुलगा कामाला लागला त्याची व्यवस्था व्यवस्थित होईल आईवडिलांनी धान्य शेतातलं पिकवलेलं त्यांना पोचवेल आणि म्हणून त्यांच्यावर अनेक वर्षे अन्याय झाला त्याला न्याय देण्याची भूमिका मी मुख्यमंत्र्यांकडे मांडली मुख्यमंत्र्यांनी गेल्या वेळेस संबंधित सीओला देखील अधिकार दिले होते की ह्या ठिकाणी तातडीने तो प्रस्ताव करा हायकोर्टाने माननीय हायकोर्टाने पण त्या संदर्भात सांगितलं या ठिकाणी पाचशे अठ्ठ्याण्णव प्लस तेराशे ब्याऐंशी अधिक असे एकोणीसशे ऐंशी कामगार या ठिकाणी राज्याकडे राज्य शासनाकडे पाठवणार आहे मी मुख्यमंत्री मोदयांकडे चर्चा केली त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागाला तातडीने तो प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवा राज्याचे उपमुख्यमंत्री असेल पालकमंत्री मोदय असेल यामध्ये राजकारण न करता शिर्डी देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल ही भूमिका आपली असल्यामुळे मी तिन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांचं अभिनंदन करेल की लवकरात लवकर ह्या कामगाराचा निर्णय या कामगाराच्या बाजून लागून या येणाऱ्या पंचवीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी शिर्डीमध्ये येतील त्यावेळी शिर्डीच्या आमदार साहेबबाबांच्या का कामगाराला न्याय दिला जाईल ही खासदार म्हणून माझी भूमिका राहील त्यासंदर्भात पालकमंत्री उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे त्याचा पाठपुराव करून लवकरात लवकर पंचवीस तारखेला जे मुख्यमंत्री येईल त्यामध्ये निर्णय करण्याची भूमिका मी मुख्यमंत्र्यांकडे मागे लावून उपमुख्यमंत्र्याकडे मंत्र्याकडे मागे लागून ते पूर्ण करण्याची भूमिका माझी खासदार म्हणून मध्ये टोटल साडेपाच हजार कामगार ह्या ठिकाणी परमनन आता जे होणारे एकोणीसशे ऐंशी अधिक इतर सोर्सेसमधून आहे त्या समान वेतन समान काम का जा जा या संदर्भात काही ज्यांना कामाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर हेराफेरी करतो त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगून मिनिमम वेजेस जो भारत सरकार राज्य शासन आणि कॉर्पोरेशनला देतात त्याच धर्तीवर आपल्या शिर्डीमध्ये कामगाराला न्याय मिळाला पाहिजे आणि कामगाराला जर जास्त पैसे मिळाले आणि शिर्डीमध्ये ह्या परिसरातलेच कामगार आहे त्याच्यावर अन्याय होणार नाही त्यामुळे आउट आउटसोर्सेसचे जे कामगार आहेत त्याला देखील पगार वाढून देण्याची भूमिका खासदार म्हणून मांडतो आणि त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री कामगार मंत्री या ठिकाणी पाठबरो करून त्याला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार सदगुरु